स्पीड कमी करा जरा, खूपच झाली. स्पीडमध्ये स्टॉप. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स. दोन्ही हात श्वासावर साईडनं वर घेऊन जायचे. भरा श्वास, जाऊ दे वर, जाऊ दे वर, द्या ताण, द्या ताण, थांबा तिथंच. सावकाश श्वास सोडत सोडत हात समोर. परत एकदा भरा श्वास, जाऊ दे वर, जाऊ दे वर, जाऊ दे वर, द्या ताण. का हात कानाच्या बरोबर थोडे पाठीमागे, ताण पडला पाहिजे. द्या ताण, द्या ताण, सावकाश श्वासाबरोबर हात खाली. एकदम रिलॅक्स. लास्ट, भरा श्वास, जाऊ दे वर, जाऊ दे वर, दोन्ही हात सरळ, दोन्ही हात पाठीमागे, एकदम रिलॅक्स. द्या ताण, द्या ताण, सावकाश श्वासाबरोबर हात खाली, एकदम रिलॅक्स. आता समोर हात जोडायचे, श्वासाबरोबर वर जातील आणि तळवे विरुद्ध करून साईडला. चला बाहेर श्वास, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर, द्या ताण, द्या ताण, तळवे विरुद्ध दिशेला, सावकाश हात खाली, एकदम रिलॅक्स. भरा श्वास, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर, द्या ताण, द्या ताण, तळवे विरुद्ध दिशेला, सावकाश हात खाली. लास्ट, भरा श्वास, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर, द्या ताण, द्या ताण, तळवे विरुद्ध दिशेला, सावकाश हात खाली, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात एकमेकांमध्ये बांधून घ्या. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड दो. श्वासाबरोबर हात वर जातील, दोन्ही हात बांधून ठेवा. जाऊ द्या वर, जाऊ द्या वर. तळवे विरुद्ध दिशेला, हात जास्तीत जास्त वर ओढण्याचा प्रयत्न करायचा आहे. थांबा तिथंच. हात थोडे पाठीमागे, कानाला चिटकलेले. श्वास भरायचा आहे पाच वेळेस. टाचा फक्त वर उंच करायचे आहेत, पंजे जागेवरच राहतील. भरा श्वास. एक, दोन, अपडाऊन करायचं. तीन, चार, पाच. वरच थांबायचंय. भरा श्वास. यावर, यावर थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चार पाच पावलं पुढे, चार पाच पावलं पाठीमागे. पंजेवर चालायचं, फक्त शरीराला ताण द्यायचं. एकदम रिलॅक्स. फक्त पंजावर, फक्त पंजावर, फक्त पंजावर. आता फक्त टाचेवर, फक्त टाच, फक्त टाच, फक्त टाच. एकदम रिलॅक्स. विश्राम. सावकाश हात खाली. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स, एकदम. दोरीवरच्या उड्या दहा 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 दहा, चार प्रकार, चार स्टेप मध्ये वेगळे वेगळे करायचे. पहिल्यांदा दोरीवरच्या उड्या. चला स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चला जागेवर पळायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चला दोन्ही हात वर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. लास्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विश्राम. तोंड बंद, हात गुडघ्यावर. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. श्वासाकडे लक्ष, एकदम रिलॅक्स.
एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. हात गुडघ्यावर, गुडघ्याची मालिश करा. चोळा गुडघे, प्रयत्न करा मालिश करण्याचा. गुडघेतून पाय सरळ, श्वासाबरोबर फक्त गुडघेवर उचलायचे आहेत, ओढायचे जास्तीत जास्त, अर्थात गुडघ्याची वाटी. श्वासाबरोबर पाच वेळेस. चला भरा श्वास. एक, दोन, तीन, चार, व्यवस्थित उचलायचे, पाच. थोडे पाय फोल्ड करा पुढे. श्वासाबरोबर डावीकडून गोल फिरवायचे. चला भरा श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच. गुडघेतून पाय सरळ, स्टिचिंग करा खाली, जाऊ द्या हात जमिनीला, जाऊ द्या हात खाली. सावकाश वर यायचंय, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. पाय खांद्याच्या रेषेत किंवा जवळ, जेवढं शक्य असेल तसं. कंबर गोल फिरवायचे, मान जागेवर, लक्ष समोर. चला भरा श्वास. एक, मान जागेवर, दोन, तीन, चार, पाच. पूर्ण राऊंड व्यवस्थित. उजवीकडून एक, दोन, मान जागेवर, तीन, चार, पाच. पूर्ण पाचवा राऊंड व्यवस्थित जागेवर, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात खांद्यावर, श्वासाबरोबर खांदे गोल फिरवायचे आहेत. पुढे कोपऱ्याला कोपरे चिटकले पाहिजे. चला श्वासाबरोबर एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. समोर. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. अप डाऊन. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. दोन्ही हात सरळ, पाय जागेवर, पंजे सरळ. श्वासाबरोबर डावीकडे जायचंय. भरा श्वास. जाऊ द्या डावीकडे, जाऊ द्या डावीकडे, जाऊ द्या डावीकडे. हात सरळ. डाव्या हाताचं मधलं बोट पाहायचंय. थांबा तिथंच. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. जाऊ द्या अजून डावीकडे थोडं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. भरा श्वास. या सावकाश पुढे. जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या उजवीकडे. हात सरळ. उजव्या हाताकडे पाहायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश या पुढे. चला डावीकडे स्पीडमध्ये.